नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील तरुण निखिल अशोक सावळे चार महिन्यापूर्वीच उच्च शिक्षणासाठी पुण्याला गेला आणि तेथे त्याच्याकडून काही जणांनी सिगरेटला पैसे मागितले, त्याने ते नाकारले. या एका छोट्याशा क्षुल्लक कारणावरून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यामुळे त्याचा परिवार उघड्यावर पडला असून त्यांना शासनाने आर्थिक मदत करावी, तसेच आरोपींना कठोर शासन व्हावे व अशा प्रकारच्या दहशतीला आळा घालावा अशी मागणी श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज मालेगावतर्फे आज अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांच्याकडे करण्यात आली. काय बोलले पदाधिकारी, बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय निखिल अशोक सावळे, राहणार ठेंगोडा, जिल्हा नाशिक येथील एक ग्रामीण विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी भारती विद्यापीठ येथे पुणे येथे गेला असता त्या ठिकाणी कोय जे कोयता गँगचे जे गुन्हेगार होते त्यांनी क्षुल्लक कारणास्तव म्हणजे सिगारेटसाठी पैसे त्यांनी मागितले व या मुलाने दिले नाही म्हणून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आज. आणि म्हणून आज श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज शनेश्वर मंदिर संस्थेच्या वतीने आज आम्ही अप्पर जिल्हाधिकारी या ठिकाणी या मुलाला न्याय शासनाकडून मिळावा, त्याच पद्धतीने सावळे कुटुंबियांना निधी मिळावी याकरिता आम्ही या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो आहोत. त्याच पद्धतीने या ग्रामीण भागातील विद्यार्थी सुरक्षित आहे काय हा देखील एक प्रश्न पूर्ण समाजाला भेडसावतोय आणि म्हणून शासनाने या गुन्हेगारांना अद्दल घडावी व त्यांना त्वरित त्यांच्यावर कारवाई, योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही सर्व या मालेगावच्या वतीनं या ठिकाणी आमचे जिल्हा अप्पर जिल्हाधिकारी साहेब मालेगाव यांना निवेदन देत आहे. सर, पुण्यामध्ये जी घटना घडली, निखिल सावळे नामक जो तरुण विद्यार्थी होता त्या ठिकाणी भारती विद्यापीठात शिकण्यासाठी गेला होता आणि त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. एक किरकोळ कारणास्तव म्हणजे फक्त सिगारेटच्या उद्देशाने या कोयता गँगने त्यांना वार केले आणि त्याचा त्या ठिकाणी निर्घृण हत्या झाली. आणि म्हणून आमचा मंदिर संस्थेच्या वतीनं आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि या गरीब कुटुंबियांना कुठेतरी चांगल्या पद्धतीने न्याय मिळावा, कारण तो अतिशय होतकरू पोरगा होता. फ्रीज रिपेअरिंगसाठी त्या ठिकाणी तो शिकण्यासाठी गेला असता या तरुण मुलाचा खूप म्हणजे वाईट परिस्थिती आहे, त्यांच्या घरची पण परिस्थिती वाईट आहे आणि आज करता मुलगा या सावळे कुटुंबियाचा गेलेला आहे आणि म्हणून त्या कुटुंबियांना पण न्याय मिळायला पाहिजे आणि कुठेतरी यांना चांगल्या पद्धतीने धडा या कोयता गँगला मिळायला पाहिजे अशी आमची सर्वांच्या वतीने आपणास नम्र विनंती आहे. सर, शासनापर्यंत हा आपण संदेश पोहोचवावा की अशा पद्धतीने हे जे चाललंय, गुन्हेगारी जी वाढते त्याला कुठेतरी आळा बसायला बसला पाहिजे. आणि हा आळाच नव्हे तर समाजामध्ये ह्या ज्या गोष्टी घडत आहेत त्याला देखील कुठेतरी चाप बसला पाहिजे, अशी आमची विनंती आहे साहेब.
ही नशेखोरी बंद व्हायलाच पाहिजे.
आणि आपण
नशेखोरीमुळे त्या मुलाचा प्राण गेलेला आहे.
आमची कळकळीची विनंती सर.
पुन्हा भरपाई.
ठीक आहे.
एक मिनिट.
ओके, धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.